महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून मिळणारे 1500 रुपये बंद होऊ नयेत याकरिता तुम्हाला eKYC करणे अतिशय महत्त्वाचे आहे. ही eKYC करत असताना आपल्याला या दोन्ही प्रश्नांचे उत्तर अतिशय योग्य अशी द्यायची आहेत. तर या दोन्ही प्रश्नांचा अर्थ आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर हा प्रश्न जरी गोंधळ करणारा आहे असा वाटत असला तरी अजिबात त्याच्यात गोंधळायचं काही कारण नाही. फक्त इथून प्रश्न तुम्ही जरा रिपीट वाचा. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत हे विधान खरे आहे का? जर आपल्याकडे असं कोण नसेल तर याचं उत्तर होयच येणार आहे. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नसेल, कोणीही पेन्शनधारक नसेल तर त्याचं उत्तर होय येईल. आणि त्याच्यानंतर हा दुसरा प्रश्न बघा की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी सुद्धा तुमचं उत्तर होयच असायला पाहिजे. बरोबर. दुसऱ्या प्रश्नामध्ये काही गोंधळ नाही आहे, पण पहिल्या प्रश्नामध्ये बऱ्याच लोकांचं होय नाही पर्याय, बरेचसे यूट्यूब व्हिडिओ आलेत, पण जो कालचा 7 नोव्हेंबरचा जो GR आहे त्या GRनुसार जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू ठेवायचे असतील तर तुम्हाला या ठिकाणी होय हाच पर्याय निवडावा लागेल. या दोन प्रश्नावर आधारित तुमची eKYC असंही नाही आहे. त्यांनी दुसरा पर्याय पुढे दिला आहे, जे आधार कार्ड तुम्हाला eKYC करताना तुम्ही देणार आहात त्या आधार कार्डवरून तुमच्या घरामध्ये कोण निवृत्तीवेतन घेत आहे का, कोण इन्कम टॅक्स पेयर आहे का, या सगळ्या गोष्टीची पडताळणी त्या आधार कार्डानुसार होणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला मिळणारे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये चालू ठेवायची की न ठेवायचा हा निर्णय होणार आहे. ओके, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.